प्रश्न नाही.
हा माझा सहकार्याचा आहे. दुसरा ड्रायव्हर.
आणि
नाही, माझा ड्रायव्हर आकाश.
काय करताय? ये क्यों नहीं लगा रहे स्टैंड?
नहीं लगा है भाई, ये इसका इसका अलग है.
किसका ये आड़े का है?
नहीं, साहब का ना.
कौन से?
मनोज साहब.
कौन सा है ये? इधर रखना.
हे रोल आहे का नाही?
रेडी है रोल.
हा, रोल.
रोल.
ओबीसी आज मुंबईमध्ये मीटिंग घेतली जाते, स्वतः मुख्यमंत्री या मीटिंगमध्ये उपस्थित असणार आहेत.
आणि या सगळ्या मीटिंगपूर्वी विजय वडेट्टीवार असं म्हणाले की मराठा जो GR काढलाय तो रद्द करण्याची आमची प्रमुख मागणी असणार.
हे मला आपल्याच माध्यमातून कळतंय की आज मुख्यमंत्र्यांनी काही जातीच्या नेत्यांची बैठक घेतली म्हणून, कारण ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं. आता कशासाठी बोलवले आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून काय झालं हरकत नाही, परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही, कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, आमच्या नोंदीचं आहे. त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नये एवढी आमची मात्र फक्त मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नये, नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागतील.
वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो GR केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकत गुंगळ्याचं ते बोंबलतंय उगं मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्यांनी सांगितलं असं मराठीच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठीच्या विरोधात जास्त बोलायला लागले. मग त्यांनी सांगितलं असेल ते बोलतोय, याचा कोण ऐकतं इथं? त्याचा त्याला सुधारणा जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच, हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते येते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या दिवस काय यांच्या तोंडात हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय, कारण मुख्यमंत्र्यांनी यांच्या अवकात ओळखली आता यांच्या उड्या कुठपर्यंत येतात. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे काय कोणाच्या बापाची पिंड आहे काय GR रद्द करणं?
हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो GR काढलाय. मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो GR काढलाय. त्याचं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना. आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की 1994चं GR रद्द करा, वरचं 2% आरक्षण ते पण रद्द करा, 50%च्या वर गेले. आणि मंडल कमिशननं दिलेलं 14% आरक्षण, त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखी दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाहीयेत, त्या पण बाहेर काढा. कारण आता जशाला तशीच फाईट होणार आहे. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे तो, त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली.
जे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्या मते कोण? तुम्ही आता काय शब्द वापरला तो?
कोण
आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्या मते कोण आहेत?
हाँ, हॅलो हॅलो
ओबीसीचे काय जो जातीचे नेते ते ओबीसीचे काय ओबीसी 400-500 जाती आता हे काय याचे नेते त्यांचे, हे ते जातीचे.
हॅलो.
आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही.
ओके.
सगळ्या माळ्याने काय केलं, जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही.
हो का?
हे असले हे जातीचे नेते आहेत, ह्याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे या 2-3 जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या 350-400 जाती येतात.
ओके.
आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर आहे, काय गरज नाही कोणाची यांच्या मागं मागं पळायची. कोण कोण जातीत काय घेणं नाही आम्हाला. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या GRला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही.
त्याला हालू नको जास्त.
छगन भुजबळ तुमचं सरकार गिअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅझेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार.
वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. या अर्थानं काँग्रेसचा विरोध आहे या सगळ्या परिस्थितीला असं दिसतंय.
हा, राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून, तो लाल्या त्यांनी सांगितलं वाटतं इकडे यायला, कारण सध्या काँग्रेस मराठ्यांच्या विरोधात लय बोलायला लागले. उपकाराची परतफेड केली वाटतं ना मराठ्याची लोकसभेची.
झाले.
काँग्रेस हे मराठ्यांचे उपकाराची परतफेड करायला लागलं वाटतं.
हां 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 सर.
जेव्हा सुपडा साफ करून घेईन आणि मग त्या वडेट्टीवारला एकट्यालाच आवळून बस म्हणा.
जरा मी चालू आहे, 2 मिनिटात फोन करतो.
राहुल गांधी म्हणा एकट्यालाच घेऊन बस, त्याला आवळून बस.
नाही नाही.
तुम्ही आता म्हणाय दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा, अन्यथा पुन्हा आंदोलन, म्हणजे हे इशारा आहे सरकारला.
वाटप करा म्हणतोय मी, लागू करा नाही मी.
हा वाटप.
हा, हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे जो GR काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. प्रमाणपत्र वाटप सुरू करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जर करायला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा. हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना, विशेष करून विखे साहेबांना सांगतो, जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागाळू देऊ नका. मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचं प्रमाणपत्र द्या. याला जोडून एक विखे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता, इथं 2,54,000 कुणबी होते. ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या. 39% कुणबी हा बीड जिल्ह्यात, 100% मराठा समाजापैकी नेमके हे कुठे गेले? जवळपास 1,70,000 नांदेडकडे, थोडा मागं पुढं होईल आकडा. हे लोक गेले कुठं? हे गायब कुठं गेले? हे कुणबी आहेत सगळे. जवळपास 1,02,000 परभणी जिल्ह्यात. हे कुणबी कुठं गेले? म्हणून हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये जी संख्या दिली 2.5 लाख जालना आणि संभाजीनगर, तर आत्ताचे हे मराठी तेच कुणबी आहेत. सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र ज्याप्रमाणे द्यायला सुरू करा. तुम्ही मजा बघता, आज करू उद्या करू परदेशी करू थांबून करू बघू जमतंय का, तर तुमच्या नरड्यावर येईल बरं का विखे साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला दोघांना सांगतो, तुमच्या नरड्यावर येईल. आणि मग म्हणताना आता पळा, तर पळायला जागा बी नाही, मग काम करायला जागा पण नाही. तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतोय, हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे, त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. बहाणे सांगू नका दिवाळीच्या आत.
असं हेच तर अभ्यासक सांगतायत तुम्हाला की हैदराबाद गॅजेटियरमध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी, याचा दस्तऐवज शोधण्यासाठी सरकार 2 वेळा हैदराबादला जाऊन आलं. मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे, ना गाव पातळीची आहे, ना व्यक्ती पातळीची आहे. आणि त्यामुळेच हैदराबाद गॅजेटियरमध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नातेवाईकाचे, ते कुठून द्यायचे हा तर प्रश्न आहे मुळात.
तुमच्याकडे अभ्यास घेतोय.
अभ्यासक तुमच्याकडे बी येतं
नाही, हेच तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते तुमचे विरोधी.
हा ना, तेच म्हणलं तुमच्याकडे बी अभ्यासक येतं.
हो.
Bye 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 bye. हे आधीच करावं लागेल नाही का अभ्यासकाच्या. हे बघा, आज हे 4 तारीख बरोबर ना, 4च ना? हा 4 तारीख आपण ह्या खोलीत गॅलक्सी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता 15 जण आत्ता 4 तारीख 2025 साल आहे. 2050ला आपल्या 15 जणांची किमान 50 जण असतात, ते तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमच्याच अभ्यासकाचं तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय. तसं त्या काळी संख्या होती 2.5 लाख संभाजीनगर आणि जालन्यात. तुम्हाला तहसीलला काय पाहिजे, तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची, याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतोय, 2.5 लाख संभाजीनगर आणि जालन्यात होते. म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत. क्लिअर आहे ना? कोणचा अभ्यासक रे, कोण अभ्यासक काय याचं काय? इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा 1881चा 1901चा तो मराठा कुणबी आहे. जसं की या खोलीत आपण आता 15 आहे, 20-25 वर्षांना त्याचे 50 झाले. त्या 15ला तर द्या, चला गॅजेट प्रमाणे, चला तुम्हाला सापडणार ना, आणि चला गॅजेट प्रमाणे 15 द्या. उदाहरणार्थ 2.5 लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा 67चा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना, त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू. चला करा सुरू, येड नका घेऊ. ह्या अभ्यासकाचं काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
आणि असं आहे की पण 2050 लाच ह्या खोलीमध्ये जे 15 होते हे कोण आहेत हेच माहिती नाही आहे ना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो हायत हेच मराठी कुणबी आहेत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खुराक केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. तुम्हाला पकडीलं का कारण बा ती याला लय बेकार आहे बरं का, पळू नका येड्यात जाताना त्या.
तो पाटील
दुसरं एक आत्ता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भात.
शेतकऱ्यांचं आंदोलन.
काय झालं
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं घोषणा केली ना, ते पण म्हणाले की मी
त्याचा लोगो ठेवणार हलवा नंतर सगळं
बच्चू कडूंनी
पण
ते देऊन टाकू वापस त्याला.
पाठिंबा दिला तुम्हाला की तुम्ही तुमच्यासोबत ते आंदोलनात तयार आहे.
हा.
ना आता बैठक होईल दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, सगळ्यांना बोलू नाही का शेतकऱ्यांसाठी.
पण पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावरून सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, लक्ष हटत नसतं. काय असतं, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात. यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवते. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही. त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी जाणं गरजेचं आहे.
ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासघात RSS आणि भाजपने केलाय, त्यामुळे ओबीसींनी स्वतःची लढाई स्वतः लढावी असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
त्यांचं नारीचं काय सांग. <laughs> धन्यवाद. चला.
आहे का?
फिनिश, दो फिनिश झालं.
करायचं सर, विचारायचं.
ते सचिन खरात.
पाटील, लक्ष्मण हाकेंनी एक पोस्ट केली.
एक मिनिट, एक मिनिट.
पाटील, लक्ष्मण हाके यांनी एक पोस्ट केली आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावर 9 हल्ले झालेत आणि 9ही हल्ले करणारे हे जरांगे पाटलाच्या जवळचे आहेत.
चला, झालं प्रश्न.
ओके. ते तुमच्याकडे सचिन खरात सर, सचिन खरात म्हणते ते
उत्तर नाही दिलं राजाला, मीच देऊन टाकलं.
नंतर
ते एक सचिन खरात पाटील, ते सचिन खरात असं म्हणतात, मनोज जरांगे पाटील यांनी 1994चा GR रद्द करावा अशा मागणी केली आहे.
बंद करा.
या मागणीचा पुनर्विचार करावा. आम्ही 1974च्या GRच्या बाजूने आहोत.
आणि ते असे म्हणाले की पायला दुखणं झालं तर पाय कापत नसतो, त्याचा इलाज करायला.
नाही नाही, मला नाही समजलं म्हणजे.
1994चा जो GR रद्द करण्याची जी तुम्ही मागणी केली तर त्याला ते विरोध करतायत आणि असं
काल बोललो.
त्यांनी म्हटलं या मागणीचा पुनर्विचार तुम्ही करा.
पुनर्विचार
त्यांनी खरंच साहेबांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. राजकीय व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून न बोलता आमच्यावरती काय अन्याय व्हायला लागलाय त्या GRमुळं हे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बोलावं.
धन्यवाद.